रामकृष्ण हरी मित्रांनो, आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण उपवासाची रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे उपवासाचे खमंग अप्पे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी वरी तांदूळ घेतलेले आहेत, ते आपण भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये मी अर्धी वाटी शाबू घालते, हा सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. दोन्ही खूप छान भाजून घ्यायचे आहेत. शाबू आणि वरी तांदूळ आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. हे आपल्याला जळू द्यायचे नाही आहेत, सतत हलवत राहायचं आहे. तर बघू शकता आपले वरी आणि शाबू भाजलेले आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ते काढून घेऊया आणि ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये दही घातलेलं आहे, अर्धी वाटी दही यामध्ये घालायचं आहे. गरजेनुसार पाणी घालायचं आहे. एक मिरची मी यामध्ये घातलेली आहे आणि आता हे आपण वाटून घेऊया. बघू शकता तुम्ही अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जसं आता यामध्ये मी एक कच्चा बटाटा किसून घालणार आहे. तर हा आपण छोट्या किसणीवर किसून घेऊया आणि आपल्या या वाटणामध्ये आपल्याला घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी इथे 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि आता आपण हे सर्व चमच्याने मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. तर हे घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हे छान नीट मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता हे मी चमच्याने मिक्स केलेलं आहे आणि आपल्याला अशाच प्रकारची कन्सिस्टन्सी यामध्ये ठेवायची आहे. इथे मी आप्याचं भांडं घेतलेलं आहे आणि हे प्रीहीटसाठी ठेवलं होतं. तर यामध्ये मी थोडं थोडं तेल घालते आणि आपण जे मिश्रण बनवलं होतं ते आता यामध्ये घालूया. आप्याच्या भांड्यामध्ये आपल्याला सर्व मिश्रण घालायचं आहे. बघू शकता तुम्ही यामध्ये मी मिश्रण घातलेलं आहे आणि आता आपण यावर झाकण ठेवणार आहोत. मंद आचेवर आपल्याला हे भाजायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही हे मंद आचेवरती भाजलेले आहेत आणि आता हे आपण चमच्याने पलटून घेऊ. आप्पे दोन्ही बाजूने आपल्याला खरपूस असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. मी इथे सर्व आप्पे पलटून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आप्पे. पुन्हा एकदा मी झाकण ठेवते यावर.
आणि मंद आचेवर दुसरी बाजूसुद्धा भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही, माझी आप्यांची दुसरी बाजूसुद्धा भाजली गेलेली आहे. आता हे आपले आप्पे तयार आहेत. तर आपण एका प्लेटमध्ये सर्व काढून घेऊया. आता आपल्याला आप्यांसोबत खाण्यासाठी शेंगदाण्याची चटणी बनवायची आहे. तर मी काय मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी शेंगदाणे घालते. त्यानंतर यामध्ये आपल्याला 3 ते 4 मिरच्या घालायच्या आहेत. 1 ते 1.5 चमचा दही घालायचा आहे आणि त्यानंतर अर्धी वाटी ओलं खोबरं घालायचं आहे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली चटणी तयार आहे. तुम्हाला माझी उपवासाची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद. रामकृष्ण हरी.